Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील छोट्या लोकसंख्येची व्यंकोचीवाडी गावात चक्क दिवसभर विजेचे विद्युत पथदिवे सुरू असल्याचा प्रकार दिसून आला. दुपारचे 2 वाजले तरी विद्युत विभागाचे कर्मचारी व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना याविषयी कोणतेच आश्चर्य वाटले नाही. हा मोठा कुतूहलाचा विषय बनला. 2-2.5 हजार लोकवस्तीचे एरंडोली ग्रामपंचायतच्या कार्यक्षेत्रात येणारे व्यंकोचीवाडी गाव, मात्र गावामध्ये काही विद्युत हायमास्ट व पथदिवे आहेत. मात्र हे पथदिवे दुपार झाली तरी बंद करण्यात आली नाहीत. तसेच हा प्रकार येथे वारंवार घडत असतो. त्यामुळे व विद्युत खांबावरील लाईट सुरू ठेवून सूर्यप्रकाशाला कृत्रिम प्रकाशाची जोड देण्याचा प्रयत्न आज दिवसभरात दिसून आला. दिवसरात्र खांबावरील लाईट सुरू ठेवले तरी कसल्याही प्रकारचे वीज बिल अदा करावे लागत नसल्याने अधिकारी व कर्मचारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसत आहे.